स्मॉल इंडस्ट्रीमध्ये आपण उद्यम आधार काढून त्या महिलांना घरगुती उद्योग कसे देणार, गृह उद्योग, त्यासाठी आम्ही तीन ते चार कंपन्यांसोबत टायअप केलेला आहे. त्या कंपन्या अशा आहेत की आपण उद्यम आधार काढून घेतलं, चाळीस साठ साठचा ग्रुप करून चार ग्रुपचा, त्या दोनशे चाळीस महिला होतात, त्याच्यामध्ये तीन ग्रुप पाडायचे. पहिला ग्रुप असेल की त्यांना फक्त शिलाई मशीनचं काम येईल. दुसरा ग्रुप असा असेल की त्या शिकलेल्या असतील पण शिलाई मशीनचं काम येणार नाही. आणि तिसरा ग्रुप असा असेल की त्यांना दोन्ही जमत नाही, शिक्षण पण नाहीये, शिलाई मशीनचं पण काम येत नाही. मग याच्यात जो पहिला ग्रुप आहे त्यांच्यासाठी आम्ही दोन कंपन्यांसोबत टायअप केले. गारमेंट्स आहेत ते, त्या गारमेंटमध्ये ते पेटीकोट कटिंग करून देतात, फक्त आपल्या महिलांनी शिलाई करून द्यायची. आणि काही ठिकाणी युनिफॉर्म आहेत जे असतात ना एम एस सी बी डिपार्टमेंटचे, एस टी महामंडळचे किंवा मग ते डॉक्टर्स त्यांचे ॲप्रॉन असतात, तर ते मशीननी कटिंग देतात, फक्त ते फिटिंग करून द्यायचं काम. त्यासाठी रील, बटन आणि कटिंग आलेला कपडा. मग त्यासाठी आपल्याला.